Mumbai मेरी जान. भावानो, हीच खरी मुंबई आहे आणि या मुंबईमध्ये अशी परिस्थिती आहे. एवढा पाऊस आहे ना, कमी व्हायचं नाव घेत ना अजिबात. हे बघा, आणि गुजरातमध्ये अजिबात पाऊस नाही. तुम्हाला हे बघा, बाजूला बघू शकता तुम्ही. अचानक पावसाने अशी सुरुवात केली की दिसायचाच बंद झाला. हे बघा, हे बघा, ही तुमची लाडकी पिल्लू. ओ बाबा बाबा, गाडीला काय झालं ना की भाई आपल्याला जीवाला लागते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना पहिला जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचा मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्याला जायचं आहे सायनवरना सुरतला आणि सुरत खूप मोठं तुम्हाला माहितीच आहे आणि आपल्याला तिथलं अजून लोकेशन आलेलं नाही, पण इथनं बरोबर सुरत आहे 310 किलोमीटर. आणि खूप दिवसांनी मी गुजरातमध्ये जाणार आहे. आतुरता होती की मला कधी गुजरातची बुकिंग भेटते, पण मी ॲक्च्युली मला लांबची बुकिंग पाहिजे होती, पण नाही, सुरत तर सुरत. मी 2 दिवस ट्रान्सपोर्टला होतो उभा वाशीला, पण मला तिथनं बुकिंग अजिबात काय भेटली नाही. शुक्रवारी गेलो ट्रान्सपोर्टला, आज आहे शनिवार. मित्रांनो, आपल्याला मशीन घेऊन जायची आहे बोटीची. तर ते बोलले की 1200 किलो वजन आहे त्या मशीनचा. तर मित्रांनो, इथून आपल्याला घेऊन जायचं आहे सुरतला ती मशीन. साधारण 1200 बोललेत, पण 1 टन मी पकडून चाललोय. आणि आपल्याला जी बुकिंग लागली आहे ती मी तुम्हाला अमाऊंट का नाही सांगत आहे, कारण काही माझ्या अशा पार्ट्या आहेत ना, ते त्यांची अमाऊंट भरपूर मोठी आहे. तर जर ही अमाऊंट त्यांना समजली तर ते मला सुद्धा कमी देतील अमाऊंट. तर त्याच्यामुळे मी जी काही अमाऊंट आहे ती मी शेअर करत नाही. पण तुम्हाला माहिती आहे, आपण जे सगळं खर्च आहे ते तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं सांगतो की आपल्याला इथून किती खर्च होतो आणि किती नाही. तर मित्रांनो, चला आपण या नवीन जर्नीमध्ये, नवीन ठिकाणच्या प्रवासामध्ये आपण तुम्हाला मी हा ब्लॉग तुम्हाला सुरुवात करतोय. मित्रांनो, चला आपण जाऊया. आपण या छोटासा स्कायवॉक आहे, त्या ब्रिजच्या खाली आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. इथून आपल्याला गाडी भरायची आहे. मित्रांनो, चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला मग जाऊया आपण डायरेक्टली गाडी लोड करायला. आपण गलीमध्ये जात होतो, पण हा जो मध्ये कॉलम आहे तर त्याच्यामुळे आपली गाडी जाणार नाही. तिथून का आपली गाडी पास होत नाही. तर मी त्याला बोललो, दादा इथून तर मी येऊ शकत नाही. हे बघा, हा राईटला जाईल डायरेक्टली बांद्रा बीकेसीला. आपण जाऊया लेफ्टला. हा जाईल डायरेक्टली लेफ्ट माहीमच्या दिशेला, माहीम माटुंगा. तर आपण थांबलो इथे, बरोबर पार्किंग केली आहे आणि आपल्याला जायचं बघा या गल्लीमध्ये. ॲक्च्युली भीती वाटते गाडी टाकायला, कारण याचा तुम्हाला सांगतो खूप मोठा प्रॉब्लेम झालेला मला याच ठिकाणी. दाखवतो, हे जे गाडीवरती दिसतं ना ही लाईन, ते सुद्धा याच एरियामध्ये झालेला. तर त्याच्यामुळे गाडीला काय झालं ना की भाई आपल्याला जीवाला लागते, कारण गाडी आपली लक्ष्मी आहे. तर बघूया, त्याला कन्व्हिन्स करूया की आपण बाहेर तरी आण, नाहीतर जर मग गाडी आतमध्ये जात असेल तरच आपण मग जाऊ, नाहीतर मग इथेच थांबू. तर बघा त्याची वाट बघूया कधी येतोय ते. तर चला भाऊ आतमध्ये जाऊया. आतमध्ये तर गाडी टाकली. बघा भावांनो, एकच गाडी पास होते आणि जर समजा चुकून एखाद्या गाडीला जर गाडी चिटकली तर भाऊ इथे विषय गंभीर आहे. बघा मित्रांनो, एवढी गाडी आपण रिव्हर्स घेतली आहे, कारण या गल्लीमध्ये अजिबात जागा नाही. तरी सुद्धा ते लोक बोलतात की गाडी भैया पिछे लेलो पिछे लेलो. तरी सुद्धा बघा आपण जेवढं आपल्याकडनं होते तेवढं आपण करतोय. भावांनो मी उतरलो आणि हे बघा इथली हालत बघा काय बघा भाई, म्हणजे कसा जायचा कसा बघा. या अशा एवढ्या बारक्या बारक्या गल्लीत ना मी तिथून एकदम इथपर्यंत आणली रिव्हर्स. आणि हे बघा ही जी मशीन आहे ही प्लॅस्टिक कटिंगची मशीन आहे आणि इथे जे जे सगळं प्लॅस्टिक आहे सगळीकडे, हे बघा इथे इथे ह्या साईडला वगैरे ते सगळं या मशीनने काम होतो. नाही तर चला आपण गाडी लोड करायला घेऊया. मला साधारण बोलला की 1 टन माल आहे, म्हणजे वजन ह्याचा 1 टन आहे. चला आपण गाडी लोड करायला घेऊया. गाडी लोड व्हायला चालू झाली आहे. हे बघा चॅनल लावलं, चॅनलवर आपला डायरेक्ट तिकडे टाकला. ओ बा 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 बहुत बहुत मेहनत है इसमें, बहुत मेहनत है. और 1 टन उचलतात, 1 टन. हे बघा मेहनत बघा किती त्यांची आहे. एक नंबर एक नंबर, बढ़िया बढ़िया. हा हा एक नंबर एक नंबर. निघालो फायनली या एरियात ना, कारण हा बघा स्कायवॉक आहे, तिथून आपल्याला आता राईट घ्यायचा आहे. म्हणून बघा एकाच गल्लीमधनं एंट्री करायची आहे. आता तिथून आपल्याला हे बघा मधीच रस्त्यामध्ये काम करतायत, तिथून गाड्या आल्यात आणि आपल्याला सुद्धा त्याच गल्लीमध्ये जायचं आहे. मुंबई मेरी जान भावानो, हीच खरी मुंबई आहे आणि या मुंबईमध्ये अशी परिस्थिती आहे. फायनली या लोकेशनमधनं बाहेर पडतो आपण, कारण 5 मिनिटं फक्त थांबायला लागला आपल्याला. हे बघा हा मेन रोड आहे, आपल्याला मारायचा लेफ्ट, आपण जाणार माटुंग्यावर ना दादर मार्गे माहीम स्टेशन. मित्रांनो माहीमला आता आलोय, कारण तिथं फक्त युटर्न मारत होता आणि तिथनं फक्त आपण जिथं गाडी भरली फक्त अर्धा किलोमीटर ती माहीम स्टेशन आहे. हे बघा ट्रॅफिक बघा, आज सॅटर्डे आहे तरी सुद्धा ट्रॅफिक कमी आहे. हे बघा लेफ्ट हँड साईडला दादर स्टेशन, भाऊ जंक्शन आहे, जंक्शन दादरकरांची शान आहे दादर स्टेशन. चला मित्रांनो जाऊया आपल्या लोकेशनला, म्हणजे माझ्या एरियामध्ये प्रभादेवीमध्ये, प्रभादेवी सेंचुरी बाजार.
चला मग आपण इथनं आता राईट घेऊया. आपल्या एरियामध्ये येऊन मी थांबलो आहे. बघा आपलं मैदान आहे आणि आपला AU bill आहे, म्हणजे बिल पण याच्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल मी परत दादरच्या दिशेला का आलो, कारण मी दोन्ही पार्ट्यांना कॉल करून घेतलेला की दादा मी आज काय निघणार नाही, तर मी सकाळी पहाटे निघणार. तर समोरची पार्टी आहे ना जी सुरतची, ती बोलत होती की मला आजच रात्री निघ तू आणि मला सकाळपर्यंत डिलिव्हरी दे. मी बोला शक्य होणार नाही, कारण आत्ता जे निघालो मी तर मला जो वसईचा किंवा घोडबंदरचा जो ट्रॅफिक आहे विषय संपला, तिथेच मला 4-5 तास जातील. तर त्याच्यामुळे विचार केला, मी त्यांना सांगितलं, सगळ्यांना क्लिअर केलं आहे की मी आता निघू शकत नाही, मी बरोबर सकाळी 4 वाजता निघणार आहे, 4 ते 5 वाजता. मित्रांनो चला जाऊया घरी, मस्त जरा फ्रेश वगैरे होऊया, आपल्या फॅमिलीसोबत जरा टाईम देऊया, जेवूया वगैरे मस्तपैकी, मग सकाळी पहाटे 5 वाजता निघूया. चला मग मित्रांनो, आपण आलो आता घरी. हे बघा, ही तुमची लाडकी पिल्लू काय करतेस ग? लॉलीपॉप कोणी दिला? दीदीनी. दीदी लॉलीपॉप दिलास तू? वाव. आदल्या 7:15 झालेत आणि बाहेर एवढा पाऊस पडतोय ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ. म्हणून विचार केला आपण की आता निघायचं नाही, मस्त जेवण बिवून मस्त आराम करून झोपून 4 ते 4:30 किंवा 5 या दरम्यान आपल्याला निघायचं आहे, जेणेकरून आपल्याला दादर टू वसई विरार हा पालघरपर्यंत आपण व्यवस्थित विदाऊट ट्रॅफिक आपण जायचा प्रयत्न करतोय. तर चला मित्रांनो, फायनली आपण जेवण झालेलं आपला. सगळ्या वैष्णवीने काय काय केलं ते काकड्यावर कापलेले आहेत. वैष्णवी काय जेवण आहे आज स्पेशल?
कालवण आहे.
कसला?
हा, जाडी सुकट.
जाडी सुकट. ओके, चला जेवायला बसूया सगळेजण एकत्र जेवायला या.
हा, घे घे एवढे घे.
चला भाऊ, हे बघा जेवायला घेतोय, आपण जेवूया. लय भारी, thank you so much.
आणि नसेल पण चांगला झालं तरी खावा लागणार.
हा ॲक्च्युली नसेल जरी चांगला झाला ना तरी खायचंच आहे. नाही. मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालेला मस्तपैकी. आता झोपायची तयारी आहे बघा. नाईट ड्रेस वगैरे पिल्लाने घातलेला माझ्या. चला भेटू आपण लवकर सकाळी 4 वाजता निघूया. शिव सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वाजलेत बरोबर 4:30, 3:45चा अलार्म लावलेला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. चला तर मित्रांनो, फायनली आपण निघालो आपल्या प्रभादेवीत. आता मी आता पोहोचलो बरोबर पोर्तुगीज चर्चला. हा डिझेल पंप आहे पोर्तुगीज चर्चचा. बघा आपण आता डिझेल टाकायला घेतलेला आहे ऑलरेडी. आपण फक्त 4000चा टाकणार आहे. आपला 300 किलोमीटर फक्त रनिंग आहे, त्याच्या विचार केला की आपण 4000चा डिझेल टाकूया. आणि मित्रांनो, आपल्याला जी ही बुकिंग दिली आहे गुजरातची, ती दिली आपल्या चंदूदादानी, आपला सबस्क्रायबर भाऊ आहे, त्यांनी दिली आहे, कारण त्याच्यासुद्धा गाड्या आहेत. आणि आपल्याला जी हैदराबादची बुकिंग दिली ती सुद्धा चंदूदादांनी दिलेली.
Thank you so much Chandu दादा. चला डिझेल वगैरे टाकूया. डिझेल टाकून निघालो. आता बरोबर पोहोचलो आपण माहीम मच्छी मार्केट, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. मित्रांनो, आपल्याला वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनच आपल्याला प्रवास करायचा आहे कंटिन्यू. हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे विरारपर्यंत असणार, त्याच्यानंतर मग हा हायवे मुंबई गुजरात हायवे होणार. काय म्हणता भावानो, कशी वाटली मॉर्निंगची आपली जर्नी? अंधेरी या ब्रिजच्या खालना इंटरनॅशनल एअरपोर्टला कार्गोला जायला रस्ता आहे. चला मित्रांनो, काही मिनिटामध्ये आपण चेकपोस्टला पोहोचलोय दहिसरच्या. चला मित्रांनो, आपण फायनली मुंबईच्या बाहेर पडतोय. मित्रांनो, हा एकदम योग्य टाइम आहे निघायचा, कारण वेस्टर्न लाईन क्रॉस करणं खायची गोष्ट नाही. कमीत कमी मुंबईत ना, म्हणजे साधारण दादरपासनं जर दहिसर चेक नाका क्रॉस करायचा असेल तर त्याला कमीत कमी 2 तास लागतात ट्रॅफिकमध्ये. आपण तर फक्त 40 मिनिटात आपण हा रस्ता क्रॉस केलाय. आता पोचलोय बरोबर, फाउंटन वॉटन क्रॉस केलाय आणि रस्ता एवढा खराब आहे ना. आणि हे बघा, खड्डे तर काय अजिबात काय संपत नाही. पण मित्रांनो खरं सांगतो, ही जी परिस्थिती आहे ना ती बाकी कुठल्या राज्यात नाही, फक्त आपल्या महाराष्ट्र राज्यातच आहे. म्हणजे खड्डे वगैरे काय कधी होणार काय माहित नाही. वसई हे बघा, या ब्रिजच्या इथं खालना लेफ्ट आहे वसईला जायला. नो पूर्णपणे आता उजळलेला आहे दिवस, पण रस्ता का मधला खड्ड्यांचा संपत नाही. खूप काम चालू आहे इथे या रस्त्याला. हे बघा, एक साईड चालू आहे, एक साईड बंद आहे. पण आपण विरारला बरोबर पोहोचलो आहे. पावसाची सुरुवात फायनली झालेली आहे विरारपासनं. एवढा जोरात बघा पाऊस आलाय, बापरे बाप. गाडी आपल्याला सांभाळून चालवा लागणार आहे, कारण इथे खड्डे सुद्धा आहेत आणि पाऊस बघा की दिसायचाच बंद झालाय. बघा पुढचा नॉर्मल दिसतोय, पण नशीब ते पार्किंग लाईट दिलात म्हणून. तर चला जाऊया हळूहळू, कारण आता पुढे आपल्याला लागेल बॉर्डर लागेल आपली महाराष्ट्राची आणि गुजरातची. तर फायनली आपण थोड्याच वेळात आपण गुजरातमध्ये आपण प्रवेश करू. हे बघा एवढ्या बाजूने बघा गाडी घेते बघा. पावसामध्ये हेच असते की गाडी सावकाश चालवायची, जेणेकरून आपल्याला त्रास नाही आला पाहिजे, आपल्या गाडीला त्रास नाही आला पाहिजे. जाऊया हळूहळू. बघा मित्रांनो, जाम ट्रॅफिक म्हणजे जाम ट्रॅफिक आहे आणि रस्ता एवढा खराब आहे ना, प्रमाणाच्या बाहेर रस्ता खराब आहे. घोडबंदरपासनं ते आतापर्यंत मला असं वाटते मी साधारण विरारपासनं 15 किलोमीटर पुढे आलोय. टोल सोडला जस्ट पाठीमागे. भरपूर रस्ते खराब आहेत, खूप म्हणजे खूप. इथना बरोबर आता विचारपूस केली मी एका गाडीवाल्याला, तो बोलला की अजून इथना बरोबर 45 किलोमीटर महाराष्ट्राची बॉर्डर आहे. तर ह्या रस्त्यामधनं अजून असंच आपल्याला प्रवास करावा लागणार. माझा असा अंदाज आहे गुजरातमध्ये तर 100% रस्ते चांगले असतील.
आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे आपण समजून घेऊ शकतो. <laughs> चला पुढे जाऊन मस्त चहा वगैरे पिऊया, पण डायरेक्ट जाऊया बॉर्डरच्या इथे. आपल्याला शर्ट सुद्धा घालायचं आहे, कारण पॅन्ट आणली नाही, शर्ट घालून घेऊया आणि आपल्या टीसी सुद्धा काढायची आहे. चला मग जाऊया हळूहळू. अहो जाम म्हणजे जाम ट्रॅफिक आहे. पाऊण तास झाला की फक्त 3 ते 4 किलोमीटर पुढे आलोय. अजून सुद्धा ट्रॅफिक म्हणजे मला अजून इथना 50 मिनिटं दाखवतोय जो ट्रॅफिकचा लेन आहे तो, म्हणजे 50 मिनिटं उशिरा. टायमिंग तिकडे दाखवतोय पोचायचा 12:25चा. आणि रस्त्याची हालत पूर्ण खराब आहे पूर्ण. हे बघा आपली गाडी बघा कशी हालते बघा. हा हा भीती वाटते कसं, कारण माल आहे ना आतमध्ये आणि ती मशीन आहे ना. हा चला जाऊया हळूहळू. ट्रॅफिक तर क्लिअर केला आपण, पण पाऊस बघा, एवढा पाऊस आहे ना, कमी व्हायचं नाव घेत ना अजिबात. बघा चारोटी टोलवरती पोहोचलोय मित्रांनो. आपण आता जस्ट चारोटीचा टोल क्रॉस केला आणि आपले टोलची अमाऊंट 65 रुपये कट झाली. आपला तिसरा टोल होता मुंबईत निघाल्यापासून. आत्ता बरोबर पोहोचलोय मी. हे बघा आपली गाडी लावली तिकडे पार्किंगला आणि इथून सरळ आतमध्ये आतल्या दिशेला बॉर्डर आपली महाराष्ट्राची. आणि तिथून जर येत असाल कुठली गाडी मोठी वगैरे तर या साईडला बॉर्डर आपली चेकपोस्ट. मित्रांनो ॲक्च्युली माझ्याकडे आता पेमेंट होता पण सुट्टे नव्हते. विचार केला की जर आपल्याला आतमधून काट्यावर जायचं नाही, आपलं ॲक्च्युली वजन पण नाही, तरीसुद्धा आपल्याला काट्यावर जायचं नाही, वेळ नको फुकटचा वाया घालूया. डायरेक्टली सरळ निघूया इथनं बाहेर ना आणि 50 रुपये एंट्री देऊन डायरेक्ट बाहेर. चला मस्त जरा जरा चहा वगैरे पिऊया, कारण सुट्टे नव्हते म्हणून विचार केला की चहा पिऊया आणि मस्त बिसलरीची बॉटल घेऊया. चला चहा पिऊन पटकन निघूया डायरेक्टली. महाराष्ट्राची बॉर्डर आपण क्रॉस करून घेऊया पहिली. आपला शर्टसुद्धा घालून घेऊया. चला चहा घेतल्या भावानो आणि सगळ्यात आपला मोठा काम झाला. नशीब चहा प्यायला थांबलो आणि आपली टिपी फायनली निघाली. 230 रुपये आहे आणि आपण एजंटकडे काढतो, तुम्हाला माहितीच आहे. त्यांनी आपल्याकडे 280 रुपये घेतले, 50 रुपये एक्स्ट्रा. ठीक आहे, आपण तर भाऊ आनंदी आहे. मला ते 50 रुपये जाऊन दे. असे पण आपण जर काट्यावरनं गेलो तर आपले असे पण 150 रुपये घेतीलच काट्यावर ते वजन करायचे आणि टोलचे. चला चहा मस्त की छान आहे. नाश्ता ॲक्च्युली विचार करतो इथे नाही करायचा, असे बॉर्डरच्या पुढे गेलो क्रॉस करूया, नंतर तिकडे जाऊन नाश्ता करूया. निघूया चला. चला मित्रांनो आपण निघालो पैसे सुट्टी करून. आपण हे जे लेफ्टला चालले ट्रक, ती आपली काटा आहे, म्हणजे जिथून एंट्री होते.
बॉर्डरमधनं, म्हणजे वजन वगैरे सगळं चेक होतो. आणि आपण चाललोय बाहेर ना, म्हणजे सरळ. ॲक्च्युली बारक्या गाड्यांना अलाउड आहे बाहेर नाही जायला, पण अंडरलोड असेल तर, कारण समोर सुद्धा आपल्याला पे करायचे आहेत 50 रुपये. बघा तो तिथे समोर माणूस येईल. सामान आहे, घर सामान, घर सामान आहे. गेली का आपल्या गाडी आहे. चलो चला, त्यांना 50 रुपये दिले. आणि भावानो आपला प्रवेश गुजरातमध्ये फायनली हे बघा झालेला आहे. बाय सू करू छे गुजरात, मजा माना. <laughs> भावना आपल्याला जास्त काही भाषा येत नाही, फक्त आपल्याला एकच लँग्वेज येते, ती म्हणजे आपली मातृभाषा. त्या 8 महिन्याने आपण गुजरातमध्ये आलोय, 7 ते 8 महिन्यानंतर. बाबा मस्त नाश्ता करूया, कारण भूक तर लागली आहे. चहा तर पिऊन घेतली पहिलीच, आता जरा मस्त आहे की गुजराती स्पेशल नाश्ता करूया. चला वापी गुजरात. भावानो खूप भारी वाटते यार, खरंच सांगतो, खूप महिन्याने आलो ना, तर त्याच्यामुळे हा जो गुजरात बघायची इच्छा होती ना ती असं वाटते पूर्ण होते. अजून खूप मोठा आपल्याला प्रवास करायचा गुजरातचा, कारण फक्त आपण अहमदाबाद, त्याच्यानंतर आपण आता चाललोय डायरेक्टली सुरतला. भरपूर ठिकाणी आपण आपल्याला प्रवास करायचा आहे. तर मित्रांनो चला आपण वापी सुद्धा आपण प्रवास करतोय. काय म्हणता वापीकर, माझ्या माना. <laughs> चला आपण पुढे जाऊन नाश्ता करूया, कारण भूक लागली आहे. मित्रांनो आपल्याला लागलेला आहे चौथा टोल, बगवाडा टोल. थांबूया बघा हॉटेल रामदेव मध्ये. गाडी पार्किंग केली आणि आपण थांबलोय त्या हॉटेल रामदेव मध्ये. भाई क्या क्या नाश्ता मिलेगा?
मैं आलू परोठा खाना भी जैसे।
खाना मिलेगा? खाना नाश्ता चाहिए, आलू पराठा मिलेगा? तो ये पराठा, आलू पराठा खाऊया पहिला. सोनवाडा वलसाड ते पोहोचलो आपण. नाश्ता वगैरे केला, 100 रुपये बिल झाला आणि खूप छान होता, म्हणजे असं ऑइली पण नव्हता, मस्त होता पराठा. तर मित्रांनो फक्त 95 किलोमीटर राहिले आपलं रनिंग, आपलं लोकेशन. आता आपण बरोबर आता वलसाडला पोहोचलोय. खूप मजा येते गाडी चालवायला. फक्त एवढाच आहे, आपल्या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय आणि गुजरातमध्ये अजिबात पाऊस नाही. तुम्हाला हे बघा बाजूला बघू शकता तुम्ही, पूर्ण शांत आहे पूर्ण, आणि ऊन पडलं आहे. असं वाटते की गरमीचे दिवस परत चालू आहे. इथे मजा येते गाडी चालवायला. मी बोरिया टोलवरती पोहोचलो आहे. चला मित्रांनो, आपल्याला आता बघा इथनं पलसानाच्या इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, म्हणजे या ब्रिजच्या खालना जायला डायरेक्टली इथनं हा सुरतला शॉर्टकट आहे जरा, आणि मोठा रस्ता सुद्धा आहे. तर विचार केला की आपण इथूनच जाऊया. पाहून left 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 left, Surat Surat Gujarat. भाऊ हे बघा या साईडला सिटी आहे सुरत, राईट साईडला, आणि आता पटेल स्टेडियम गेला राईट साईडला. भावानो इच्छा तर आहे सिटीमध्ये जायची सुरतच्या, पण पहिला आपण गाडी खाली करून घ्या, बघूया मग किती टाइम लागतो गाडी खाली करायला. आणि आपल्याला जायचा खालना, आपलं लोकेशन फक्त आता 3 किलोमीटर राहिलं आहे, बरोबर सुरतच्या 5 किलोमीटर अगोदरच आहे बघा. हा इथनं राईट टर्न मारायचा आहे सायनवरना. हा बघा राईट टर्न मारला ब्रिज खालना, बघा हा ब्रिज आहे, ब्रिजच्या खालना मग लेफ्ट मारायचा, आता परत राईट मारला. इथे ही इंडस्ट्रियल आहे एरिया. सयान टेक्स्टाईल पार्कमध्ये आपण एंट्री करतो आतमध्ये. आपल्याला इथेच जायचं कंपनीमध्ये. या लोकेशनला तर आलो आपण इथे, परफेक्ट आहे बघा. इथे गाडी पार्किंग केली आहे, गाडी खाली करायला घेतली. मित्रांनो फायनली आपली गाडी खाली झाली. आता बरोबर 15 मिनिटं झाली फक्त आपण कंपनीच्या बाहेर आलो. इथे पाठीमागे त्यांची कंपनी आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे. तर 5 ते 10 मिनिटात त्यांनी आपली गाडी पूर्णपणे खाली करून घेतली. फटाफटाफट वाढले, मशीन टाकली खाली आणि बाहेर आलो लगेच. पण मित्रांनो पेमेंटसुद्धा भेटला आपल्याला. काल आपण निघालो धारावीमधनं आणि गाडी लोड केल्यानंतर आपण घरी गेलो, मस्त की आराम बिराम केला, जेवलो बिलो, फॅमिलीसोबत जरा वेळ दिला. सकाळी आपण पहाटे निघालेलो 4:30 वाजता. 310 किलोमीटरचा प्रवास होता बरोबर दादर टू सुरत. डिझेल टाकलेला आपण पोर्ती चर्चला 4000 रुपयाचा. त्या 4000मध्ये तुम्हाला दाखवतो किती गाडीमध्ये पॉईंटमध्ये आपण इथे आलो, दाखवतोय बघा. हे बघा 310 आहेत किलोमीटर बरोबर लावले आहेत तिकडे, आणि 3 पॉईंट बाकी आहेत. म्हणजे आपण जेमतेम 2000 ते 1800 रुपयात आपण इथे आलो आहे. विचार करा म्हणजे आपल्या गाडीने किती एव्हरेज दिला. ॲक्च्युली मालसुद्धा होता, म्हणजे 1 टन होता, तरीसुद्धा आपल्याला गाडीने आपल्याला एव्हरेज दिला. टोलचा रिचार्ज केला आपण 550 रुपये, तर 500 रुपये आपले कटिंग झालेत, 50 रुपये आपले अजून सुद्धा बॅलन्स आहे आपल्याकडे. भरपूर महिन्यानंतर मी गुजरातमध्ये आलो, ते सुद्धा मी सुरतमध्ये कधीच आलो नव्हतो. मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम सुरतमध्ये आलो. खूप छान आहे सुरत, ॲक्च्युली सिटी आतमध्ये आहे, तर मी सिटीमध्ये आता जाऊ शकत नाही, मला तर जायचं ट्रान्सपोर्टला. आज आहे संडे, तर त्याच्यामुळे बघूया जिथे कुठचा ट्रान्सपोर्ट असेल तिकडे आपण जाऊ शकतो. तर मित्रांनो खूप भारी मजा आली आणि मी माझा पहिला असा प्रवास होता की मी गुजरातमध्ये सुरतमध्ये आलो.
6.5 तासात आपण जर्नी पूर्ण कंप्लीट केली आहे, 310 किलोमीटर. मजा आली. रस्त्याला खड्डे सुद्धा आहेत, खूप म्हणजे खूप. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर भरपूर भरपूर खड्डे आहेत. जसं आपण घोडबंदर सोडला तिथून जे खड्डे चालू झाले ते तलासरीपर्यंत एवढे खड्डे आहेत ना प्रमाणाच्या बाहेर. आणि मला जी ट्रॅफिक लागली, अफलातून ट्रॅफिक होती. ते ब्लॉग झाला मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आवडेल. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.